गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 74, ओवी नंबर 238 ते 247. जैसे दीप कळिका धाकुटी, परी बहु तेजा ते प्रकटी, तैसे सद्बुद्धी हेथे कोटी म्हणून. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान असली तरी पुष्कळ प्रकाश देते, त्याप्रमाणे फलनिरपेक्ष सद्बुद्धी लहान आहे असे म्हणता येत नाही. पार्था बहुती परी हे अपेक्षी जे विचारशुरी, जे दुर्लभ चराचरी सद्वासना. अर्जुना, विचारशूर लोक सतत पुष्कळ प्रयत्न करून तिच्या प्राप्तीची इच्छा धरतात, कारण ही सद्बुद्धी सहज लाभणे जगात अति दुर्लभ आहे. आनिका सारिखा बहुवसु, जैसा न जोडे परिसू, का अमृताचा लेशू दैवगुणे. ज्याप्रमाणे इतर दगडांप्रमाणे परीस सर्वत्र आढळत नाही किंवा अमृताचा एक थेंब मिळायला सुद्धा मोठे भाग्य पाहिजे. तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी, जे परमात्माची अवधी, जैसा गंगेसी उदधी निरंतर. ज्याप्रमाणे गंगा समुद्राला जाऊन मिळते, त्याप्रमाणे ही बुद्धी ईश्वराच्या ठिकाणी एकरूप होते, अशी बुद्धी दुर्लभ आहे. तैसे ईश्वरा वाचून काही, जे आणि कलानी नाही, ती एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. परमेश्वराशिवाय जिला दुसरे आश्रयस्थान नाही, अर्जुना, अशी एकच सद्बुद्धी आहे. एरते दुर्मती जे बहुधा असे विकरती, तेथ निरंतर रमती अविवेकीये. इतर जी बुद्धी आहे ती अनेक प्रकाराने विस्तारते, तिच्यामध्ये अविवेकी लोक अखंड रममाण होतात. म्हणून त्या पार्था स्वर्ग संसार नरकावस्था, आत्मसुख सर्वथा दृष्ट नाही. म्हणून त्या अविचारी लोकांना स्वर्ग, ऐहिक संसार आणि नरक यांची अवस्था प्राप्त होते. त्यांना आत्मसुखाचा आनंद अनुभव उपभोगावयास मिळत नाही.
वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती, परिकर्म फळी आसक्ती धरोनिया. जे वेदाचे प्रमाण देऊन आपले मत मांडतात, कर्माचा सिद्धांतही सांगतात, परंतु त्यामध्ये फलप्राप्तीची आशा प्रकट होत असते. म्हणती संसारी जन्मिजे, यज्ञादिक कर्म कीजे, मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर. इहलोकी जन्मास यावे, यज्ञदानादी कर्मे करावीत आणि मग मनोहर अशा स्वर्गसुखाचा उपभोग घ्यावा. येथे हे वाचून काही आणिक सर्वथा सुखची नाही, ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. अर्जुना, या पृथ्वीवर अशा प्रकारच्या स्वर्गसुखावाचून दुसरे कोणतेही सुख नाही असे बोलतात, ते दुर्बुद्धी आहेत असे जाणून घे. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.